नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार.
हां, नमस्कार.
आज आपण अ, सनमडी गावामध्ये प्रगतशील शेतकरी सदाशिव सलगर यांच्या शेतावरती आलेले आहेत. तर त्यांनी हायटेक कंपनीचा एकावन्न झिरो सहा हा प्लॉट लावलेला आहे. तर आपण त्यांच्या ज्या प्लॉटच्या बद्दल जे अनुभव असतील ते आपण त्यांच्याकडून ऐकणार आहे.
हां,
दादा, तुम्ही हा एकावन्न झिरो सहाचा मकेचा हायटेकचा प्लॉट लावला आहे, तुम्हाला ह्या प्लॉटबद्दल कसं वाटतंय?
हो बरोबर.
काय तुमचं?
आपणाला काय एक नंबरचं छान वाटते ना, इतर पे ह्याच्यापेक्षा चांगलं वाटते आपणाला.
हा, चा चांगलं वाटतंय, बरोबर आहे.
हो हो
तुम्ही अगोदर के- खूप दिवसापासून तुम्ही मका पीक करत आहे, पण ह्या मका पीक करत असताना ह्या मक्यामध्ये वेगळं असं तुम्हाला काय वाटतंय?
हो हो चार. हो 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 वाटतं, एक नंबरचं वाटते. आणि पानं रुंद आहे ते, आणि उंची पण चांगली आहे, आणि कणसाची पण आता लांबी चांगली आहे, व्यवस्थित.
हे हा हा हो
आता सध्या तर चांगलं वाटते आपणाला.
हो तुम्ही जसं सांगितलं तसं अ, सर्व शेतकरी बांधवांना असं सांगणं आहे की शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ते इतर कंपनीचं ज्यावेळेस प्लॉट वापरतात त्या इतर कंपनीचं ज्यावेळेस तुलनेमध्ये पानांची साईज बघितल्यानंतर हं, पानं अतिशय रुंद आहेत आणि कणसं सुद्धा कसे आहेत, लांब आहेत, लांब आहेत.
मात हां. हो हो. हां, पानाची साईज जास्त आहे आता सध्या रोज. हो हो. लांबी आहे. हो, लांब आहे.
आणि अशा प्रकारे आता इथून ह्यांना जे विश्वास आहे की इथून जे उत्पन्न मिळणार आहे ते चांगल्या प्रकारे मिळणार आहे.
हो हो हो.
आणि दादा, ह्यामध्ये एक आवर्जून एक गोष्ट सांगायची म्हटलं तर तुम्ही फवारणी किती घेतल्या होत्या?
फवारणी एकच घेतली आपण.
हा, म्हणजे ह्यांचं असं म्हणणं आहे की इथं मकेच्या तुलनेमध्ये हायटेक कंपनीची एकावन्न झिरो सहा जी आहे ते रोग प्रतिकारक शक्ती जास्त असल्यामुळे एका फवारणीमध्ये हा त्यांचा प्लॉट कव्हर झाला आहे.
हो, एकच फवारणी घेतल्या. हो. हा प्लाट आला आपला. एकच प्ला एकच फवारणी केली आपण.
आणि ह्यांची जी जमीन आहे पूर्ण बागायती आहे, कसलेली कसदार जमीन आहे आणि एकावन्न झिरो सहा जास्तीत जास्त बागायती क्षेत्रामध्ये वापरल्यानंतर आपल्याला चांगल्या चांगल्या प्रकारे उत्पन्न देणार आहे.
हो हो
आता इथून पुढे दादा, आता आपण ज्यावेळेस कणसाची साईज बघता, आता तुम्ही जर ह्याला आता युरिया पोटॅश जो डोस घातलेला आहे त्यानंतर आता काय झालं, एक कणीस इथं भरलेला आहे.
हो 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 भरलेला आहे.
एक कणीस भरलेल्यामुळे दुसरं कणीस ह्या ठिकाणी निघणार आहे.
हो हो
मग ज्यावेळेस ह्या कणसाची वाढ पूर्ण होणार आहे त्यावेळेस दुसरं कणीस निघणार आहे.
हो हो
मग आता तुम्ही ज्यावेळेस दादा आता तुम्हाला आता हे हायटेक कंपनीचं झालं, मग इतर कंपनीचं किंवा इतर वाण ज्यावेळेस तुम्ही निवडचाला त्या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस बघताय का नाही त्यावेळेस काय होतंय माहित आहे का, हे कणीस भरल्यानंतर त्या खाली कणीस न निघता ह्या कणसामधून बेचरं निघायला सुरुवात होते.
हो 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 बेसर नक्की.
कणसातनं जर बेचरं निघालं तर ह्या कणसाची जी साईज होणार आहे ते होणार नाही.
हो हो, होत ना होत.
मग काय होतंय आता,
आणि पाला त्याचा जास्त आहे, ह्याचा पाला कमी आहे.
हा कमी आहे, कणीस मोठा आहे.
हा, कमी आहे पाला आणि कणीस मोठा आहे ह्याचा. हो
आणि त्याच्यामध्ये आता काय होणार आहे, आता समजा ह्याला जर बेचरं फुटली तर ह्याची वाढ होणार नाही.
हो हो
आता आपल्या व्हरायटीचं एक अतिशय चांगलं वैशिष्ट्य असं आहे की ही कणीस भरलं की ही कणीस भरायला सुरुवात होते.
हो हो हो.
नाहीतर काय काय व्हरायटीज असं असतं की इथंच कमळ फुलतंय.
हा, मध्येच मध्येच बेसर पडते त्याची.
हा, ह्या ठिकाणी जर कमळ फुललं तर कणसाची आपल्या साईज होणार आहे का?
हो हो.
नाही होणार आहे.
नाहीच.
मग इथून पुढे तुम्ही लावत असताना किंवा सर्व शेतकरी बांधवांना विनंती करत असताना आमचं एवढंच म्हणणं आहे, तुमचं जर बागायती क्षेत्र चांगलं असेल तर आता ह्या दादाने सुद्धा वापरलेलं आहे.
हो हो
दादा, अजून तुम्हाला काय सांगायचं असेल तर तुम्ही सांगा व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना.
हो हो. नाही, आपणाला आपण शेतकऱ्याला चांगलंच आहे बिया बियाणा म्हणून सांगणार आपण.
बियाणं चांगलंच आहे आणि सर्वांनी वापरलं पाहिजे.
हो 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 हो, वापरला पाहिजे.
चालतंय.
उत्पादन चांगले निघाले तर उत्पादन चांगलेच निघणार आहे जे.
हम्म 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 क्लिअर झालेलं आहे.
आणि एक नंबरचं कणीस आहे, त्यात दुसरं काय हेच नाही ना, एका फवारणीमध्ये वापर क्लिअर झालेला आहे. हो हो
म्हणजे तुम्ही इतर मका करता त्याच्यावर आणि हाईटला सुद्धा बघा, चाराला आपण हा कूस नाही काही नाही.
हो. मग हाईटला पण चांगले आहे, हाईटला आणि चारा पण चांगला, कूस नाही काय नाही, व्यवस्थित आहे आपण चांगला.
हम्म हम्म अशा प्रमाणे जनावरला जे दुधाचे जनावर असते त्याला सुद्धा आपला चारा चांगला अतिशय होणार आहे.
हो, नाही नाही काय. हो, चांगला आहे, चांगला आहे. हो हो हो, ओके.
चालते, ओके.
नमस् नमस्कार.
धन्यवाद दादा, तुम्ही सर्व शेतकऱ्यांना सांगितल्याबद्दल.
हो, नमस्कार.